छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! कोण म्हणताय देत नाही? लढेंगे जितेंगे, लढेंगे जितेंगे. आज मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅलीच्या अनुषंगानं जी सात ऑगस्ट रोजीची रॅली आहे, महाप्रचंड रॅली आहे, त्या रॅलीसाठी मोहोळ तालुक्यातील आमच्या मुंडेवाडीच्या सकल मराठा बांधव बांधवांनी सगळ्या सकल मराठा बांधवांसाठी त्या ठिकाणी चहाचं नियोजन केलेलं आहे. अतिशय सुंदर प्रकारे दुधातला चहा सगळ्या गावकऱ्यांनी वर्गणी करून, पुन्हा एकट्याच्या पैशावर नाही, गावातनं वर्गणी करून गाववाल्यांनी सगळ्या सोय केलेली आहे. मी ह्या सगळ्या मुंडेवाडी ग्रामस्थांचं मनापासून टाळ्या वाजवून अभिनंदन करण्याची विनंती करतो. आणि जोपर्यंत पन्नास टक्क्याच्या आतून ओबीसी मधून सगळे सोयऱ्याची शासन निर्णय लागू होऊन मराठा कुणबी कायदा होत नाही तोपर्यंत मराठा समाज हा असाच लढत राहील आणि गावागावातली मुलं अशाच प्रकारचे संघर्ष करत राहतील. जय जिजाऊ, जय शिवाजी, एक मराठा.